आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
माढा तालुक्यातील कुर्डूवाडी शहर येथील सकल मातंग समाजाच्या वतीने शासनाचे अभिनंदन. महाराष्ट्र राज्याच्या 2024च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांनी बार्टीच्या धर्तीवर आर्टी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याची घोषणा केली. त्यानुसार माढा तालुक्यातील कुर्डूवाडी शहर येथील सकल मातंग समाजाच्या वतीने शासनाचे अभिनंदन करून घोषणाबाजी करण्यात आली असून पुण्यातील संगमवाडी येथील आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे राष्ट्रीय स्मारकाचे 2 मार्च 2024 रोजी भूमिपूजन करण्याची घोषणा केल्याबद्दल राज्य सरकारचे आभार मानले. यावेळी कुर्डुवाडीतील समस्त मातंग समाजाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून 11 तोफांची सलामी देण्यात आली व आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी दत्ता अडसूळ, दलित स्वयंसेवक संघ सोलापूर जिल्हा अध्यक्ष अशोक चव्हाण, मातंग परिषद पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष किसन हणवते, माजी नगरसेवक संजय साठे, माजी नगरसेवक संतोष कांबळे, दलित स्वयंसेवक संघ शहर अध्यक्ष ईश्वर कसबे, सत्यशोधक समिती रणधीर लोंढा, माढा तालुका अध्यक्ष दलित स्वयंसेवक संघ विनायक अवघडे, मधुकर चांदणे, नितीन जाधव, शुभम कसबे, लखन क्षीरसागर, रमेश हणवते, शिवाजी खवळे, सामाजिक कार्यकर्ते संजय चव्हाण, पांडुरंग शेंडगे, नितीन अडगळे, कपिल शिंदे, रणजित अडसूळ, आयुब जाधव, शरद ढावरे तसेच कुर्डुवाडीतील समस्त मातंग समाज बांधव उपस्थित होते.